Navi Mumbai बाधित भूमिपुत्रांनी सोमवारी म्हणजेच 11 मार्च 2024 रोजी थेट मुंबई गाठत शासनाला आपल्या मागण्यांसाठी साकडे घालत आझाद मैदानात एल्गार केला. सिडकोच्या माध्यमातून शासनाने भूमिपुत्रांच्या प्रलंबित मागण्या मान्य कराव्यात यासाठी नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. मुंबईतील या आंदोलनामध्ये नवी मुंबई, उरण आणि पनवेलमधील शेकडो महिला देखील सहभागी झाल्या होत्या. यावेळी नगरविकास खात्याचे मुख्य सचिव यांची भेट घेऊन चर्चा करण्यात आली. सिडकोच्या माध्यमातून शासनाने येथील 95 गावातील जमिनी संपादित केल्या आहेत. मात्र 50 वर्षांपासून येथील मूळ गावांना वाढीव गावठाण दिलेले नाही. यामुळेच भूमिपुत्रांनी गरजेपोटी घरांची बांधकामे केली आहेत. या घरांवर आता सिडकोच्या अतिक्रमण विरोधी पथकाने कारवाई सुरू केली आहे. या कारवाया त्वरित थांबाव्यात अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली. याबरोबरच 25 फेब्रुवारी 2022च्या गरजेपोटी घरांच्या शासन आदेशात सुधारणा करून घरासह शेजारील वापरातील भूखंडही नियमित करा. 12.5% भूखंडातील कापण्यात आलेली 3.75 भूखंड परत लाभधारकांना परत करा. नवी मुंबई सेज रद्द करून त्या जमिनी मूळ शेतकऱ्यांना द्या. उरणमधील नव्याने सिडकोने जारी केलेला लॉजिस्टिक आणि रिजनल पार्क रद्द करा. सिडको प्रकल्प बाधित 95 गावात नागरी सुविधा तसेच खेळाचे मैदान व समाज मंदिर उभारा या मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनाचे नेतृत्व महासंघाचे अध्यक्ष भूषण पाटील, सचिव सुधाकर पाटील, उपाध्यक्ष दीपक पाटील, दीपक ठाकूर, निलेश पाटील, विजय गडगे यांनी केले. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Navi Mumbai.